Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुलांचा पौष्टिक डबा बनवताना काय काय करावे हे आज बघणार आहोत आपण. त्यामध्ये नंबर 1, पराठे, भाकरी, डोसा, धिरडे बनवताना वेगवेगळी धान्य वापरावीत. कणिक मळताना त्यात दूध, दुधाची भुकटी असे पदार्थ वापरून प्रथिनांचे प्रमाण वाढवावे. नंबर 2, मोड आलेली कडधान्य, पनीर वापरून सँडविच, पराठे, रोल बनवावेत. नंबर 3, ऋतुमानानुसार दिवसाला कमीत कमी 2 स्थानिक फळे द्यावीत. नंबर 4, गोड पदार्थ बनवताना साखरेऐवजी गूळ, खारीक पावडर, खजूर, अंजीर, काळ्या मनुक्यांचा वापर करावा. शेवटचा आणि नंबर 5, पदार्थ तळण्याऐवजी ते वाफवावेत, भाजावेत अथवा उकडावेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.